Hello guys, तर स्वागत आहे तुमचं आजच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रामनवमी, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस काहीतरी स्पेशल आहे. आज कुठेतरी आपण रामनवमीचं स्पेशल करू. तर चला काय करतोय ते बघू आपण व्हिडिओमध्ये. तर पहिले जातो आता पटकन रेडी होतो आणि आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे. तर कुठे जातोय ते नक्की बघा आणि कोणासोबत जातोय ते पण नक्की बघा. तो चलो फिर मिलते व्हिडिओ में आगे. तो फिर चलो.
फायनली आपण पोहोचलो काळाराम मंदिरामध्ये. आपल्याला मध्ये जायचं आहे दर्शनासाठी. तर ती लाईन तर खूप कमी होती, त्याच्यामुळे आम्ही पटकन रांगेत गेलो आणि मग दर्शनासाठी सुरुवात केली. मंदिर व्यवस्थापकांनी जागोजागी मस्तपैकी पानपोई वगैरे ठेवलेली होती, त्याचा भक्तांना खूप फायदा झाला. उन्हाचं प्रमाण सुद्धा जास्त होतं, त्याच्यामुळे खूप भारी काम झालं ते.
अरे कहीं नारा कहीं नाम, जय श्री राम जय श्री राम, बोला सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. पैसा वे कूलरची चांगली सोय आपल्याला आता. आणि इथे आपल्या मंदिरामध्ये एंटर.
ते पोलीस काका बसले,
जय श्रीराम जय श्रीराम.
पोलीस काका बसले, पोलीस बंदोबस्त तिकडे आहे.
फायनली आता आपण करतोय मंदिरामध्ये एंटर. आता हनुमानाचं आपण दर्शन घेतलं आणि थोडं रांगेत उभं होतो. जास्त काही टाइम लागला नाही, पण आता बघू दर्शन कसं होतं. नक्कीच दर्शन तर चांगलं होईलच. आणि इथे थोडीशी आपल्याला थांबा मूर्ती पण दिसते, ती पण दाखवतो. इथे देणगी काउंटर सुद्धा आहे, कोणाला जर वाटलं तर ऑनलाईन
रामचंद्र की जय, जय श्रीराम.
जय श्रीराम. कृपया उत्तर दरवाजा हा बाहेर पडण्यासाठी आहे, तेथून कोणीही प्रवेशासाठी प्रयत्न करू नये.
भाई साहब,
आणि इथे ह्या आजींनी रामनवमी स्पेशल प्रसाद वाटत त्या आणि तो प्रसाद आम्ही सर्वांनी घेतला आणि काय त्याची टेस्ट यार, वा जबरदस्त होती.
हे गाईस, तर फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. खूप चांगलं नियोजन होतं इथे. अं, जागो ठिकाणी आज गरम, काल पाऊस पडल्यामुळे खूप उष्णता होती आज, तर काही ठिकाणी प- जागो ठिकाणी पाणी येते. मागे बघू शकता पाणी आहे, पानपोई वगैरे ठेवलेली आणि जागोजागी मस्तपैकी ए सीचे फॅन लावलेले तिथे. तर सगळं नियोजन एकदम भारी आहे. आणि इकडे मागे बघू शकता तुम्ही, अं, मंदिराचं रेनोव्हेशनचं काम चालू आहे. तर दर्शन एकदम मस्त झालेलं आहे. आज आपल्या रामनवमीचं दर्शन घेऊन एकदम असं मन संपन्न झाल्यासारखं वाटतंय. खरंच खूप भारी वाटतंय आज जेव्हा आपलं दर्शन झालेलं आहे. आणि इकडे आपले जे बाकीचे आपले मेंबर आहेत ते उभे आहेत.
आता काय ओळख करून द्यायचं तर काही काम नाही आहे.
एकच कुटुंबातले काय?
हां,
नाही अरे हे ते बोलवत.
परत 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 काय ओळख करून द्यायचं काम नाही आहे, सगळे आपल्या ओळखीचे आहेत, फक्त हे काही नवीन मेंबर आहेत ते. तर आता चला जाऊ एका ठिकाणी मस्त की फोटो काढू आपण, बघूया चांगले ठिकाण कुठे भेटते आपल्याला. तर तिथे मस्त थोडंसं एक दोन तीन आहे बा अशी आठवण म्हणून एखादा फोटो काढू. चला बघू आपण. चला आता मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे यार, आता एकदम मस्त होतं मंदिर आहे बघा.
सियावर रामचंद्र की श्रीराम.
जय. कुठे जायचं फोटो काढायला? मागच्या बाजूला. बाई सणाची ओळख म्हणजे मराठमोळी ओळख झाली तर हे बघा अशी असते यांची मराठी लोक. नाही ना, आम्ही मस्त की फोटो काढण्यासाठी एक लोकेशन बघतोय, पण ना कसं आहे, आज रामनवमी असल्यामुळे ना गर्दी खूप आहे आणि त्या बाजूला जागा होती पण मग तिकडे ना त्यांनी जागा बंद केलेली आहे. तर मग हे लोकेशन कसं वाटतंय?
हॅलो, कृपया बंदोबस्त करता नेमलेले बंदोबस्त करिता नेमलेले.
लोकेशन तर चांगलं वाटतंय. हा,
बोला सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की.
जय जय. फायनल आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. आपल्या इथं गाड्या पार्क आहेत, पण आपली चप्पल ते मंदिराच्या त्या मेन गेटच्या बाहेर आहे. तर मग आता आपण तिकडे जाऊ चप्पल घेऊन. ए चप्पल नाही घ्यायची का? बरं ठीक आहे मग. ए धर. आता आपण आलेलो आहे गोदा घाटवरती, तिथे आरती चालू आहे. मी अजून एकदा सुद्धा आलेलो नव्हतो आरतीला, पहिल्यांदा आलेलो आहे आरतीला. तर मग आता आरती करून घेऊ. इथे आरती चालूच आहे, मे बी थोडा लेट झाला आम्हाला यायला.
पाणी कमी झालं.
पाणी कमी आहे ना रे भाई साहब, एवढी गर्दी राहते इथे आरतीला.
बरे ही जुनी आरती आहे.
आपण जाऊया दुसऱ्या बाजूला गंगेच्या, म्हणजे तिथून आपल्याला क्लिअर टेक सुद्धा घेता येतील आणि मस्तपैकी व्हिडिओज पण शूट करता येईल. थांब, आमचा एक मेंबर राहिला मागे.
सगळे गणपती मंदिर शे आणि इथं
याच्या याच्यात बसायचंय मला. हे सुद्धा कधी ट्राय केलेलं नाही मी. ओम्या घाबरला.
सबके दिलों का
सब लोग जोर से बोले जय श्री राम। इतना जोर से बोलिए ताकि कालाराम मंदिर तक भगवान राम को सुनाई दे उनका हैप्पी बर्थडे। बोलो जय श्री राम। बहुत अच्छा, और जोर से जय श्री राम। अभी हमारा आवाज जाना चाहिएगा अयोध्या में राम लल्ला तक। जोर से बोलिए जय श्री राम। सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, गंगा गोदावरी मैया की। तो आप सबका बहुत बहुत धन्यवाद, आप आपका कीमती समय निकाल के पधारे।
आता भावे अर्पिले, आता भावे अर्पिले, युक्त चंदन परिमळे, ते पृथ्वी रूप गंध आगळे, तव पूजा घे. हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. गौतमी जगदीश्वरी, गौतमी जगदीश्वरी, तव कृपेने सत्वरी, लाभण्या सुख अंतरी, वाहिली सुमने तुवा. बकुल चंपक कमलिनी, बकुल चंपक कमलिनी, बिल्व तुलसी मालिनी, पर्ण कुसुमा जमवुनी, घातले पायी आता, सौरभी साकारले, सौरभी साकारले, तत्व आकाशातले, पुष्प म्हणून वाहिले तुझ्याच ठाई. हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे.
पुनित पीयूष वाहिनी, पुनित पीयूष वाहिनी, पोशिले तव जीवनी, अचल विजनी काननी, सकल रस प्रासादिके. दिव्य रस आकारले, दिव्य रस.
सागरं यान्ति गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरवगाथा.
जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरवगाथा. जय देवी जय देवी.
ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेमुन गिरिवर गहिवरला.
स्वर्गीय उदके भूवर स्वर्गची अवतरला, प्रवाह कल्याणार्थे अविरत आक्रमिला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरवगाथा. जय देवी जय देवी.
देवासुर संग्रामी सागर मंथियला, उपजे पुण्यामृत घट तो भरलेला.
अमृत कण तव राम तीर्थी सांडियला, महिमा दिव्यत्वाचा तुलसीला भरला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरवगाथा. जय देवी जय देवी.
लेऊनी जल स्वर्गीचे जव भूवर आली, दक्षिण गंगा नामे ख्याती तव झाली.
दर्शन घेता सकल हि हृदये भारिली, अमृत योगे धरणी चिरसुफला झाली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरवगाथा. जय देवी जय देवी.
त्र्यंबक क्षेत्रा माझी येता उतरोनी, ओ संडे शिवतत्व आनंदे भरुनी.
विजनी कुंभाचे तव मेळे जमवोनी,
तीर्थे कुशावर्ताचासी उद्धरुनी. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
धन्य परिक्रमा तव क्षेत्री गाजे, दिव्य रूपे सुंदर नारायण साजे.
भावे कपालेश्वरासी देखीजे, सार्थकता त्र्यंबक दर्शने साधीजे. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. दंडकवन भूमीवर दानव मातले, संहरण्याला त्यासी रघुवीर पातले. आशीर्वच तव घेऊन गुणजन नाशिले, श्रीरामे पंचवटी क्षेत्रा उद्धरिले. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. शालिवाहन साम्राज्याची तू जननी, विकसे कला विद्या येथे भरभरुनी. नवसभ्यतेची नवकीर्ती ये पुरुनी, तुझिया तीरी नांदे शांती या भुवनी. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
शांती स्वरूपे नाथा सदनी तू आली, तुझी रामदासी तपस्या झाली.
प्रतिष्ठानी वैभव चढले आघाडी, माते नंदिग्रामी तू शक्ती बनली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. माते नसशी केवळ तू सरिता धारा, तुझिया धारेतून घे संस्कृती आकारा. भक्तीचे बळ देई सकला आधारा, देई राष्ट्राला हृदयी निवारा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, केवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जलेन शीतले करणं पुष्पैः देवता अभिवंदनां स्वात्माभिवंदनां हस्तौ प्रक्षाल्य मंत्रपुष्पाञ्जलिः. नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवा.
साईताई तळवलकर यांची राम भजन संध्या याची सुरुवात होणार आहे. तर आपल्या सगळ्यांना अनुरोध आहे, आपण एका जागी.
फायनली गाईज, मी पोहोचलेलो आहे आता घरी. आता जवळपास वाजलेले तर रात्रीचे नऊ. खूप उशीर होऊन गेला, पण ठीक आहे. आता टाईम झालेला आहे व्हिडिओ एंड करण्याचा. तर व्हिडिओ कसे वाटले मला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि हा काय तुम्हाला तर माहितीच आहे, अपने भाई के चैनल को सब्सक्राइब करने को भूलने का नहीं. तो चलो फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो. Bye bye.